काका, आता मकर संक्रांत आली आहे. सोलापूरचा गड्डा सुरू झालाय, आपण जायचं का?
होयला, गड्डा आलाय का ना खरं?
हा.
जावं लागतंय ला गड्ड्याला.
जाऊ जाऊ.
काय ला गड्ड्यात असतंय कडू ते पाळणं.
पाळणं, झोका, जम्पिंग जपांग, लय काय काय असतंय.
काय गावात वडापाव.
हम्म.
वडापाव महत्वा जायला का? कसली मजा येते तिच्या आईला गड्ड्याला. गेल्या बायला गेलतो मी.
हम्म. हम्म.
असं चाललो होतो गड्ड्यात आतमध्येच.
हा.
गेल्या गेल्यात काय दिसावं मला तिथं?
हा, काय?
आठवत नाही ना मला. मग जाऊ लागा आपण.
जायला लागतंय.
मग बघू, एक दोन दिवसात कधी जायचं ठरवू आपण.
हम्म.
हो, आणि जाऊ मग लागा.
हम्म.
आणि तिकडं गेले म्हणजे मस्तपैकी बिर्याणी बी खाता येते रे.
हा,
खाल्ली आहे का बिर्याणी?
खाल्ले की.
कसली भारी लागते बिर्याणी तिथं.
लय असणार आहे.
हं, जाऊ आपण.
जाऊ मग.
मस्तपैकी असं कपडे बिपडे असे नवीन घेऊ आता. जाऊ आपण mohol ला.
हम्म. हा.
कपडे घेऊ नवीन नवीन कपडे घेऊन आपलं भुंगा फाईट गड्डा.
हम्म. आता गड्ड्याला जायचं फिक्सच.
गड्डा फिक्स जाऊ रे आपण.
हम्म.
गड्ड्याला मी बी येणार.
गड्ड्याला तू ये ना.
हा.
तुला नेलं असतं रे आम्ही, पण तो आहे ना लय बारका आहे अजून, त्यामुळे नाही नेऊ शकत.
या उपट्याचं काय एवढं मोठं झालं, त्याला घेऊन चालला?
तसं नाही ते घेऊन जाणार मी तुला, नाही घेऊन जाणार. तुझं काय म्हणणं आहे रे? नाही नाही, तुला मी नाही नाही.
मी बी येणार. का?
तू बारका आहे रे अजून, नाही तुला न्यायला काय आम्हाला प्रॉब्लेम नाही. तुझं लय बारका आहे अजून तू.
तू कुठं लय मोठं झालंय मग?
ए, हे आता मोठा आहे न. ए, तुझा रे शुल्क उगा आमच्या आम्हाला नियोजन करू दे.
जा बाबा, जातो.
जा जा.
यांच्या आईची बटाटी मला कसं येत नाही बघतोच की, दोघं कशी जातील बघतोच की, सोडूनच लावतो त्यांना.
आमच्या शाळेत लय मजा झाली. एक ग्राउंड स्कूलला.
अगं, दादू इकडून येले, मी त्याला गाडी काढू, मी काय बोलली त्याच्यावर काय हा हा म्हणायचं.
हा, बरं बरं बरं. ए दाद्या, ए काय रे, लवकर बोला रे, मला इकडे थांबायचा वेळ नाही, मला लय काम आहे.
अरे जाऊ नको, तुला लय महत्वाचं बोलायचं आहे.
लय महत्वाचं आहे, थांब जरा तू 5 मिनिट काम.
ए ज्येष्ठ काका, मला थोडस तिथं गाठ पडलं. ते काय म्हणलं, मी दादाला नेणार नाही, गाव गेलत नसतो त्याला. ते म्हणला मलाच नेणार नेणार आहे. मी काय म्हणलं, नको नको बाबा, काकाच्या नादी लागू नको, ती तुला नेणार नाही तर ती स्वतःच जाणार आहे तर.
तुला काय आता नेत पण नाही, तुझी माया पुढं खरं खरं म्हणले, खरंच आहे.
आमचं नव्हतं का, तुला जायचं असलं तर जा, नाहीतर इथंच बस. आमचं काय मध्ये नाही बघ.
आपलाय म्हणून आम्ही सांगायला लागलो तुला.
हा.
तुला काय करायचं ते कर आता, तिकडे जायचं असलं जा, नाहीतर नाही. आम्ही आपलाय म्हणून तुला सांगितलं.
हा. सांगू तुला, शिव्या बी देत होत ती.
ती पण साधी सुद्धा नाही, आई बहिणीवर देत होते तुला शिवाय त्यांनी.
हा.
काका मला असं म्हणलं, तू तुझ्या समोर लय गोड गोड बोलतो, आता मी जातच नाही का समोर? आपण जायचं काय?
अगं बाबा, तुमच्या तुम्ही जावा.
तुमच्या तुम्ही जावा आता.
नमस्ते काका, कसं काय चाललंय?
बरं आहे.
काय काय झालं गड्ड्याचं?
होय, जाणार का आम्ही उद्या?
होय.
हो मग मी दाद्या आम्ही दोघं तर जाणार आहोत.
आता काय घाट पडलेला तुमच्याबद्दल कसलं काय काय बोलत होता आणि तुमच्या संगत येतोय मग.
काय बोलत होतो ते?
सांगा तो दादा म्हणलाय काका नुसतं भामताय, तो म्हणतोय कोण नेत नाही आणि नेलं तर माझं पैसे खर्च होतोय, मग मी नुसतं जात म्हणला. काका, मी असं म्हणलोय म्हणून दादाला सांगू नका त्याला. ठीक आहे काका, नमस्ते.
नमस्ते.
आईला काका इथं बसला का? आज काकाला विचारतो की मला गड्ड्याला का नेलं नाही. हो काका, गड्डा फिरून आला हो का? गड्डा फिरून आला असताल, बिर्याणी खाऊन आला असताल.
नाही रे दाद्या, मी बी नाही गेलो, गड्ड्यालाच गेलो नाही.
हो काका, गड्ड्याला का गेला ना?
दाद्या, तू नाही म्हणल्यावर माझं बी कॅन्सल झालं रे, मी गेलोच नाही. खरं तू तुला दादा मी बोलणारच नव्हतो. तू लयच काय काय बोलला मग मला शिव्या दिल्या त्या, मग मी असा आहे तसा आहे काय काय म्हणलाय मग. हा खरं आहे.
हा काका, तुम्हीच मला शिवाय दिला आणि मला इथं बोंबा मारायला लावा, हा?
होय दादा, तुला खरं खरं सांग, कोणी सांगितलं बरं तुला शिव्या दिल्या त्या असं म्हणून कोणी सांगितलं?
100% तुम्ही मला शिवाय दिला, ते श्लोकन कानाने सांगितलंय.
आईच्या गावात मला स्वतः शुलक्याने सांगितलेलं का? बस लगा, म्हणजे आपली शुलक्याने गेम केला का दोघांची. मला बी कडून त्याने सांगितलं रे.
बहुतेक त्यानेच गेम केली आहे.
आपण जाऊन म्हणून त्याने गेम केली आहे.
हा.
आपण करू आता त्याची मजा हो.
आता लय मजा येणार.
हा, मजाच करू त्याची आपण.
मजा.
हा. असल्या तिकडे बसलेला असतंय.
हा, तिकडे.
जाऊ आपण दोघ जण आणि उगं तू ते कोणी मी कोणी तर दोघं एकमेकासमोर जाऊ मुद्दा मुद्दा आहे तर ते.
हा.
मग त्याची करू मजा हा?
हा हा.
चल.
चला.
चल चल. आईला त्याच्या खूप शुल्क देत आहे. मी तिथं जातो, तुझी मजा घेतो हो. आपल्या दोघांची भांडणं झाली असं दाखवतो आणि तुला कोण ना गपचूप ये पण नाव मग त्याची मजा करू जातो. मग काय श्लोक, नमस्ते. कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे?
तुमच्या गड्ड्याचं काय झालं?
आमचं गाड्या काय नाही, त्या दादाने शिव्या दिल्या तू सांगितलंय मला. आणि कसं लगा जाऊ मी गड्ड्याला आणि त्या दादाला कसं घेऊन जाऊ? हे जे आईला त्या दादाच्या जाईल का त्याला घेऊन? ए!
त्यामुळे गड्ड्याला घालणार आहे. आता तूच सांगितली शिवाय दिल्यामुळे आमच्या गड्ड्याचं कॅन्सल झालेलं. तू सांगितलं म्हणून बरं झालं हो, नाही तर लगा वेळ झाला असतं माहिती आहे, दादाला घेऊन गेलो असतो तर.
बरं बरं, ओळखल दादाला त्या ती घातकी माणूस आहे.
मग लागा तू सांगितलं म्हणून बरं झालं हो.
हम्म.
कडं रे दादाला, तुझ्यामुळे कळलं ना.
हम्म.
अरे, कळत नव्हतं मला ते.
दादा यायला, दादा यायला, बोल नका त्याला.
काकांना शोधून द्या ना.
ए, मला काय माहित नाही, माझा संबंध त्यांना.
हा रे, तुला नेत नाही म्हणून आमच्या दोघांची भांडणं लावतो काय तू?
मला नेत नाही म्हणून मला राग आला, मी तुमच्या गावात भांडण लावली.
भांडणं लावतो का?
थांबा थांबा थांबा, तुम्हाला सांगते का? अरे.